पुण्यात मुलाच्या जमीन खरेदी व्यवहाराचा घोटाळा माध्यमांमध्ये झळकल्यानं अखेर उपमुख्यमंत्री अजित पवारांना माघार घ्यावी लागली. त्यांचे सुपुत्र पार्थपवार यांच्या कंपनीनं जमीन खरेदीचा केलेला व्यवहार रद्द करण्यात येत असल्याची घोषणा अखेर अजित पवारांना करावी लागली. आपला या जमीन खरेदीशी दुरान्वये संबंध नाही. 3-4 महिन्यांपूर्वी माझ्या कानावर काहीतरी आलं होतं, नंतर मला याची काही माहिती नव्हती, असे विविध खुलासे अजित पवारांनी केले असले तरी मुलाच्या जमीन घोटाळ्याचा शिक्का कायमचा अजित पवारांना चिटकण्याची लक्षणं दिसतात. एकतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत, त्यात जमीन खरेदीचा व्यवहार रद्द करत अजित पवारांनी हे प्रकरण मागे टाकण्याचा प्रयत्न केला खरा, मात्र विरोधकांनी हे प्रकरण शांत होऊ नये याची पूर्ण काळजी घेतली आहे आणि याची पुढची पायरी म्हणजे राजीनामा. याआधीही अजित पवारांवर घोटाळ्याचे आरोप झाले आहेत, तेव्हा त्यांनी राजीनामा दिला होता. यावेळी मात्र त्यांनी काहीशी सावध भूमिका घेतल्याचं दिसतंय. यापूर्वीही राज्यात अनेक मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना घोटाळ्यांमुळे राजीनामा द्यावा लागल्याची अनेक उदाहरणं आहेत. ती उदाहरणं कुठली आणि अजित पवार सुद्धा वेळ आल्यावर राजीनामा देऊ शकतात का, याबाबत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, ऐन स्थानिक संस्थांच्या रणधुमाळीत सिंचन घोटाळ्यातून आता कुठे बाहेर पडत असताना पुण्यातील कोरेगाव पार्क येथील जमीन खरेदीमुळे उपमुख्यमंत्री अजित पवार पुन्हा अडचणीत आले आहेत. या व्यवहाराशी आपला संबंध नसल्याचं अजित पवार वारंवार सांगत असले तरी त्यांच्या मुलासाठी सरकारी यंत्रणा इतकी कशी झुकते हा औत्सुक्याचा प्रश्न आहे. महारवतनाची ही जमीन खरं तर विकता येत नाही, त्यातच IT park विकसित करणार असं दाखवून मुद्रांक शुल्कात सवलतही मिळवण्यात आली. सरकारी यंत्रणेनं ज्या पद्धतीनं कृती केली त्यावरून या प्रकरणात वरून दबाव होता हेही स्पष्ट होतं. केंद्र सरकारी यंत्रणेला ही जागा रिकामी करण्यासाठी नोटीस देण्यापर्यंत राज्यातील यंत्रणांची मजल गेली होती. परंतु इतिहासात बघितलं तर महाराष्ट्राच्या सत्ताकारणात बॅरिस्टर AR Antule यांना सिमेंट घोटाळा, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना आदर्श घोटाळा, शिवाजीराव निलंगेकर पाटील यांना मुलीच्या गुणात वाढ करण्याच्या प्रकरणात मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. तर सिंचन घोटाळ्याच्या आरोपानंतर खुद्द अजित पवारांनी तेव्हा राजीनामा दिला होता. आणखी एक उपमुख्यमंत्री रामराव आदिक यांना हवाई सुंदरीशी गैरवर्तन केल्यावरून राजीनामा द्यावा लागला होता.
म्हणजेच काय, तर गैरव्यवहार किंवा गैरवर्तनामुळे मुख्यमंत्री वा उपमुख्यमंत्र्यांना राजीनामा द्यावा लागल्याची राज्यात अनेक उदाहरणं आहेत. किंबहुना आज विषय उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आहे. त्यामुळे ज्या सिंचन घोटाळ्यामुळे अजित पवार पहिल्यांदा अडचणीत आले तो घोटाळा नेमका काय होता हे जाणून घेणं गरजेचं आहे. तर राज्यात 2006 नंतर शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावर आत्महत्येचं सत्र सुरू झालं होतं. विदर्भ व मराठवाड्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण अधिक होतं. निसर्गावर अवलंबून असलेल्या शेतीसाठी सिंचनाची व्यवस्था केल्यास शेतकऱ्यांचा फायदा होईल या विचारानं सिंचनावर विशेष भर देण्यात आला. सिंचनासाठी राज्याच्या अर्थसंकल्पात अधिक तरतूद करण्यात येऊ लागली. केंद्र सरकारच्या विविध योजनांमधून निधी मंजूर झाला. तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी विदर्भाचा दौरा केल्यावर विशेष पॅकेज जाहीर केलं होतं, जेणेकरून विदर्भात सिंचनाचं क्षेत्र वाढावं व शेतकऱ्यांना पिकांसाठी पाणी मिळावं हा त्यामागचा उद्देश होता. सिंचनावर 7-8 वर्षात सुमारे 70,000 कोटी रुपये खर्च करूनही सिंचनाच्या क्षेत्रात फक्त 1% वाढ झाल्याचा मुद्दा माजी आमदार BT Deshmukh यांनी 2012 मध्ये मांडला होता. त्यावर विरोधकांनी आरोपांची राळ उठवली. तेव्हा अजित पवार हे जलसंपदा मंत्री होते. साहजिकच अंगुली निर्देश अजित पवारांच्या दिशेने झालं. सुमारे 70,000 कोटी खर्च करूनही सिंचनाचं क्षेत्र वाढलं नाही, मग पैसे गेले कुठे असा सवाल करण्यात आला. अजित पवारांवर आरोप होऊ लागले. जलसंपदा विभागातील अधिकाऱ्यांमधील अंतर्गत वादातून कागदपत्रांना पाय फुटले, कारण विदर्भ सिंचन मंडळाच्या कार्यकारी अधिकाऱ्यांना मंजुरीचे जादा अधिकार प्राप्त झाल्याने मंत्रालयातील वरिष्ठांमध्ये साहजिकच प्रतिक्रिया उमटली. अजित पवारांवर पैसे हडप केल्याचा गंभीर आरोप झाला होता. या आरोपावर दररोज खुलासा करण्याची वेळ आल्यानं संतप्त झालेल्या अजित पवारांनी अचानक एक दिवस राजीनाम्याची घोषणा केली. घोटाळ्याच्या आरोपातून सही सलामत बाहेर पडल्याशिवाय मंत्रिमंडळात परतणार नाही असंही अजित पवारांनी जाहीर केलं होतं. पण त्याच्या 72 तासांनी ते पुन्हा मंत्रिमंडळात परतले. 23 नोव्हेंबरच्या पहाटेच्या त्या गाजलेल्या शपथविधीनंतर अजित पवारांना फडणवीस सरकारनं सिंचन घोटाळ्यात अभय दिलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह भाजपच्या समस्त नेते मंडळींनी सिंचन घोटाळ्यावरून अजित पवारांवर गंभीर स्वरूपाचे आरोप केले. अगदी तुरुंगात चक्की पिसण्यासाठी पाठवण्याची भाषा केली. त्याच भाजपने अजित पवारांना बरोबर घेतलं. त्यातच अजित पवार हे बेधडक बोलण्यासाठी प्रसिद्ध. अनेकदा वादग्रस्त विधानांमुळे ते वादात सापडतात. धरणात पाणी नाही तर तिथे येऊन लघुशंका करू का असा प्रश्न त्यांनी आंदोलनकर्त्यांना विचारला होता.
रात्रीच्या भार नियमनामुळे लोकसंख्या वाढते अशा बेताल विधानांमुळेही ते अडचणीत आले होते. राष्ट्रवादीतील फुटीनंतर आता निवृत्त व्हा असा सल्ला काका शरद पवारांना दिल्यानंही अजित पवारांवर टीका झाली होती. सिंचन घोटाळ्यात अजित पवार यांची पार बदनामी झाली. सिंचन घोटाळ्याचा ठपका त्यांना कायमचा चिटकला. सिंचनाचे पाणी कुठे मुरले असा सवाल आजही अजित पवारांना उद्देशून केला जातो. अशातच पार्थ पवार यांच्या कंपनीने केलेला जमीन खरेदीचा व्यवहार वादग्रस्त ठरला आहे. मात्र या व्यवहारात एक रुपया कुणाला देण्यात आलेला नाही असा दावा अजित पवारांनी केलाय. मुलाचा हा वादग्रस्त जमीन खरेदी व्यवहार अजित पवारांना कायमचा सतावणार आहे. विधानसभा निवडणुकीतील यशानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीची घोडदौड सुरू झाली होती. पण पार्थचा जमीन खरेदी घोटाळा अजित पवारांना कायमचा त्रासदायक ठरणार आहे असं चित्र सध्या तरी दिसून येत आहे. कारण उघडपणे विरोधकांनी अजित पवारांना याच मुद्द्यावरून टार्गेट करायला सुरुवात केली आहे. विशेषतः पुण्यात, जिथे स्वतः पवार हे पालकमंत्री आहेत आणि जिथे ते स्वबळावर उतरण्याच्या तयारीत आहेत, अगदी तिथे पार्थ पवारांचा हा घोटाळा उघडकीस आलाय. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, पुण्यात याचा कितपत फटका अजित पवार गटाला बसणार आहे? कमेंटमधून नक्कीच सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र. धन्यवाद.